आदरणीय बाबांचं खरं तर 7 दिवस तुम्ही सगळे भक्ती रसामध्ये नाहून निघाले, कारण की हे ठिकाण हे कीर्तनाचं ठिकाण आहे. पण कल्पना करा की असा 7 दिवस तर जाऊ दे, 2च दिवस आमचा कार्यक्रम असता, तुम्ही कोणत्या रसात नाहून निघाले असते? सोमरसात. आमच्या याला येतात ना महाराज लोक सभेला, तर आम्हाला सोमरसाची करावं लागते, कारण की आपल्या आयुष्यामध्ये 2 मार्ग आहेत, आपल्या कल्याणाचे, आनंदाचे, ते आपण निवडायचे. एक कोणत्या लोकांना वाटतं की आमचा राजमार्ग, म्हणजे आमच्या मार्गानं गेल्यानंतर आपल्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी येईल, आणि दुसरा आहे हा मार्ग. मग वास्तव काय आहे, कोणत्या मार्गानं गेलं पाहिजे आपण? मी तुम्हाला सांगतो, आमच्या मार्गानं जर तुम्ही आले आणि आमच्या मागं आले, यांच्यात आणि आमच्यात एक फरक आहे, हे बोलते आणि तसंच वागते. आम्ही आज इथं बोलतो आणि त्याचं उलटं दुसऱ्या दिवशी वागतो, आमचं काही खरं नाही. बरं, हे नाही सगळ्यांचं नसतं, पण आम्ही बहुतेक तसेच आहेत महाराज. नाही तुम्हाला बा महाराज, नाही नाही, तुम्ही माणसं जोडणारे लोक आहेत आणि आम्ही घराघरात माणसं तोडलेत आम्ही महाराज. कोणत्याही गावात जा तुम्ही की 10 पाट्या, ह्यो ह्या नेत्याचा, ह्यो ह्या पक्षाचा, गावात गाव ठेवलं नाही आम्ही, माणसात माणसं ठेवले नाही. असं होतं का एखाद्या गावाला आपण गेलो आणि त्या गावामधले यांचे भक्तगण जर असले की नाही मी या महाराजाचा आहे, आता मी या महाराजाकडे जाणारच नाही, असं होतं का? हा भेद आम्ही निर्माण करतो. आणि म्हणून तुम्ही एक लक्षात घ्या की आमच्या तुम्हाला याच्यात काय फरक आहे, आम्ही कोणतंच काम आमच्या लाभाशिवाय करीत नाही. म्हणजे तुमच्या इथे एखादी सडक जरी दिली आम्ही तर आम्हाला वाटतं पुढे येईन, आम्हाला मतं दिले पाहिजे. यांचं काय हो मला सांगा, मी गेली अनेक वर्ष पाहतो की बाबा, मी तुम्हाला सांगतो की आज की बुडती ही जन न देखवे डोळा, कशासाठी करताय की हा जो जनसमुदाय आहे या समुदायाविषयी काहीतरी मनात कळकळ आहे की यांनी सन्मार्गाला लागलं पाहिजे, यांचं भलं झालं पाहिजे. आणि म्हणून आमच्या मागे येणारे सगळे लाभार्थी आहेत महाराज. तुमच्याकडे येणारे सगळे कसे की ऐसी कैवल्याची जाती करी लाभाविन प्रीती. कुठल्याही लाभासाठी शिवासाठी तुमच्यावर प्रेम करत नाही ते. हे तुम्हाला एका याच्यातून म्हणजे आम्ही जो राजकारणाचा चिखल केलाय आणि सगळे जे आम्ही चिखलात बुडविले त्या चिखलातून काढायचं काम हे महाराज लोक करतात. आणि भगवान बाबा आपले मी अनेक कीर्तनातून पाहतो, खरोखर यांना आपण जपलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. बाबांनी किती अभिमानानं सांगितलं की तिकडे अनेकांनी प्रयत्न केले की देवी म्हणले की बोकडे, कोंबडे. पण मी इथं सांगितलं आणि हा प्रकार बंद झाला. आणि या संतांनी तुमचा खूप विचार केला हो, राजकारण्यांनी खूप कमी केला आहे. संतांनी आज लक्षात घ्या की संत ज्ञानेश्वर महाराजांनी ईश्वराकडे प्रसादन मागितलं, पसायदान, की जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूतान परस्परे जडो मैत्री जीवांचे. माणसा माणसामध्ये प्रेम आणि सद्भाव हा निर्माण झाला पाहिजे, हा विचार संतांनीच केलेला आहे, लक्षात घ्या. आम्ही नाही केला. आम्ही माणसा माणसामध्ये भेद कसे होते, माणसं वेगवेगळे कसे होते, हा विचार आम्ही करतो. बरं का, तुमचा खरा आम्ही विचार केला काय? आज आम्ही सांगतो की झाडं लावा, अमकं झाड तमकं करा. अरे संत ज्ञानेश्वर महाराजांनी.